देशातील कापूस उत्पादनात घट आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दरांमध्ये सातत्यानं कमी झाल्यामुळं भारताने कापूस आयातीचा वेग वाढवला आहे. ब्राझीलकडून सर्वाधिक आयात होत असून भारताची निर्यात मात्र ऐतिहासिक निचांकी पातळीवरती पोहोचली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांवरती यंदाच्या हंगामात काही परिणाम होणार का, कापसाला काय दर मिळणार असे प्रश्न शेतकऱ्यांमधून विचारले जात आहेत. ॲग्रोवननं प्रसिद्ध केलेल्या बातमीनुसार आपण सध्या कापसाची काय स्थिती आहे आणि किती आयात निर्यात झालेली आहे आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. देशातील घटते उत्पन्न आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी दर यामुळे देशात यंदा कापसाची आयात वाढत आहे. चालू हंगामात पहिल्या आठ महिन्यामध्येच आयात गेल्या सहा वर्षातील उच्चांकी पातळीवर पोहोचली आहे. देशात सत्तावीस लाख गाठी कापूस आयात झाली असून विशेष म्हणजे यंदा अमेरिका आणि ऑस्ट्रेलियापेक्षा ब्राझीलमधून जास्त आयात झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही भाव कमी आहेत, त्यामुळे कापूस आयात आणखी वाढण्याची शक्यता असल्याचं आयातदारांचं म्हणणं आहे. भारत हा कापूस निर्यातदार म्हणून ओळखला जातो, मात्र देशातील घटते उत्पादन आणि वाढता वापर यामुळे आयात वाढत आहे. देशातील कापूस उत्पादन यंदा गेल्या अनेक वर्षातील निच्चांकी पातळीवर पोहोचले, तर दुसरीकडे कापसाचा वापर स्थिर आहे. त्यामुळे भारताला कापूस आयात करून गरज पूर्ण करावी लागत आहे. दुसरे म्हणजे देशात उत्पादन कमी झाले, मात्र मागणी असल्यानं दरही सुधारले आहेत. तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावातच होते, त्यामुळे देशात आयात वाढत आहे. चालू हंगामामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पहिल्या आठ महिन्यात सत्तावीस लाख गाठी कापूस आयात झाला. सर्वाधिक आयात ब्राझीलमधून झाली, कारण ब्राझीलच्या कापसाचे भाव कमी होते. ब्राझीलमधून यंदा आतापर्यंत साडेसहा लाख गाठी कापूस आयात झाला आहे. त्यानंतर अमेरिकेतून सव्वा पाच लाख गाठी, ऑस्ट्रेलियातून पाच लाख गाठी, माली देशातून एक लाख एकोणऐंशी हजार गाठी, इजिप्तमधून त्र्याऐंशी हजार गाठी कापसाची आयात झाली आहे. विशेष म्हणजे या सर्वच देशामध्ये कापसाचे भाव भारतातील भावापेक्षा कमी होते, त्यामुळे देशात कापसाची आयात वाढली असल्याचं सांगितलं जातंय. मागच्या काही वर्षामध्ये देशातील कापूस आयात गाठी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या साली किती गाठी मागवण्यात आलेल्या होत्या, आयात करण्यात आलेल्या होत्या ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस सालामध्ये सत्तावीस लाख गाठी आयात झालेल्या होत्या, तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पंधरा लाख, दोन हजार बावीस तेवीस मध्ये चौदा लाख, दोन हजार एकवीस बावीस मध्ये एकवीस लाख, दोन हजार वीस दोन हजार एकवीस मध्ये अकरा लाख, दोन हजार एकोणीस दोन हजार वीस मध्ये पंधरा पॉईंट पन्नास लाख गाठी आयात झाल्याचं सांगितलं जातंय. देशामध्ये कापसाची वाढती आयात येणाऱ्या हंगामातील कापसाच्या भावावर परिणामकारक ठरू शकते का, यावर आपलं मत काय आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.